नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या 535 कोटी रुपयांच्या पीक नुकसान भरपाईबाबत सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, नैसर्गिक आपत्तीग्रस्त जवळपास 5.5 लाख शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाई शासन देणार असून ही रक्कम थेट खात्यात जमा होणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असून या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535 कोटी 65,74,893 रुपयांची मदत वितरित करण्यात आलेली असून मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. ही रक्कम DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेली असून या विभागाने शेतकऱ्यांचे eKYC त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणांची पडताळणी जलद गतीने पूर्ण करण्यात आली. या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत वितरित करणे शक्य झाले असल्याचे मंत्री जाधव पाटील यांनी सांगितले. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील असून ही भरपाई शासनाच्या आपत्कालीन प्रतिसादाची प्रतिबद्धता दर्शवते, अशी भावनासुद्धा श्री मकरंद जाधव पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. या मदतीमध्ये अमरावती विभागात अमरावती जिल्ह्यामध्ये 10,135 शेतकऱ्यांना सुमारे 16 कोटी 11 लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील 6,264 शेतकऱ्यांना 6 कोटी 95 लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील 5,557 शेतकऱ्यांना 6 कोटी 17 लाख, यवतमाळ जिल्ह्यातील 5,171 शेतकऱ्यांना 4 कोटी 26 लाख, वाशिम जिल्ह्यातील 1,792 शेतकऱ्यांना 1 कोटी 85 लाख, तर छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्ह्यात 1,68,000 शेतकऱ्यांना 178 कोटी 65 लाख, परभणी जिल्ह्यात 1,12,000 शेतकऱ्यांना 121 कोटी 64 लाख, बीड जिल्ह्यात 39,093 शेतकऱ्यांना 30 कोटी 22 लाख, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 3,619 शेतकऱ्यांना 3 कोटी 23 लाख रुपये, तर हिंगोली जिल्ह्यातील 2,408 शेतकऱ्यांना 1 कोटी 63 लाख, नांदेड जिल्ह्यातील 1,886 शेतकऱ्यांना 1 कोटी 58 लाख, जालना जिल्ह्यातील 1,590 शेतकऱ्यांना 1 कोटी 57 लाख रुपये, तर धाराशिव जिल्ह्यातील 342 शेतकऱ्यांना 32,50,000 रुपयांची मदत शासनाने दिलेली आहे. कोकण विभागात पालघर जिल्ह्यात 1742 शेतकऱ्यांना 1 कोटी 22 हजार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 920 शेतकऱ्यांना 23,47,000, ठाणे जिल्ह्यातील 127 शेतकऱ्यांना 12,48,000, रायगड जिल्ह्यातील 161 शेतकऱ्यांना 10,67,000, तर रत्नागिरी जिल्ह्यातील 71 शेतकऱ्यांना 1,72,000 रुपयाची मदत शासनाने दिलेली आहे. नागपूर विभागात चंद्रपूर जिल्ह्यातील 45,924 शेतकऱ्यांना 41 कोटी 47 लाख, गडचिरोली जिल्हा 18,988 शेतकऱ्यांना 19 कोटी 16 लाख, भंडारा जिल्ह्यातील 19,037 शेतकऱ्यांना 19 कोटी 14 लाख, तर वर्धा जिल्ह्यात 16,284 शेतकऱ्यांना 16 कोटी 39 लाख, गोंदिया जिल्ह्यात 5,995 शेतकऱ्यांना 6 कोटी 26 लाख, तर नागपूर जिल्ह्यातील 2,158 शेतकऱ्यांना 2 कोटी 96 लाख रुपये शासनाने दिलेले आहेत. नाशिक विभागात जळगाव जिल्ह्यातील 4,274 शेतकऱ्यांना 5 कोटी 65 लाख, नाशिक जिल्ह्यात 5,042 शेतकऱ्यांना 4 कोटी 43 लाख, अहिल्यानगर जिल्ह्यात 2,975 शेतकऱ्यांना 2 कोटी 54 लाख, धुळे जिल्ह्यात 483 शेतकऱ्यांना 46,83,000, तर नंदुरबार जिल्ह्यात 17 शेतकऱ्यांना 2,78,000 रुपये. तसेच पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यात 43,321 शेतकऱ्यांना 35 कोटी 87 लाख, सोलापूर जिल्ह्यातील 3,013 शेतकऱ्यांना 4 कोटी 25 लाख, सांगली जिल्ह्यातील 522 शेतकऱ्यांना 52,12,000, पुणे जिल्ह्यातील 390 शेतकऱ्यांना 32,74,000, तर सातारा जिल्ह्यातील 27 शेतकऱ्यांना 1,14,000 रुपये मदतीचा समावेश आहे. अशा प्रकारे शासनाने वेळोवेळी आपदग्रस्त शेतकऱ्यांना डायरेक्ट DBTच्या माध्यमातून आधार संलग्न असलेल्या खात्यावरती ह्या सर्व रकमा डायरेक्ट ट्रान्सफर केलेल्या असून वेळोवेळी मदत केलेली आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी असलेल्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना किती रक्कम शासनाने पीक नुकसानीपोटी दिली याची माहिती मिळेल. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.